आगामी काळात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीची तयारी सर्वच पक्षाने सुरू केली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी भाजप आणि काँग्रेसनं तयारी सुरू केली आहे. त्यावर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. लोकसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक असलेले विशाल पाटील यांनी निवडणुकीसाठी सर्वेक्षण सुरू केले आहे. त्यावरून विशाल पाटील यांनी शेवटपर्यंत निवडणूक लढवावी, मैदानातून पळ काढू नये असे आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी दिले होते. त्याला उत्तर विशाल पाटील यांनी दिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशाल पाटील यांनी संपर्क कार्यालय सुरू केले आहे. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील, माजी महापौर किशोर जामदार, सिकंदर जमादार, PL Rajput, Uday Pawar यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
त्यांच्या नेहमीप्रमाणे बुवा भटजींकडे प्रार्थना करत जे ते फिरतात, ते कुठलं पिक्चर आहे, नमक हलाल एक पिक्चर आहे, तुम्हाला माहिती आहे पिक्चर. त्या पिक्चर मध्ये एक गाणं आहे, आपका तो लगता है बस यही सपना, राम राम करना पराया माल अपना. तर ह्या परिस्थितीत रामाच्या नावानं आणि 2चे 4 कारखाने केले ते 4चे 10 करता येतात का? ह्यात आता त्या व्यक्तीने लक्ष घालावं. ही निवडणूक काय त्यांच्या हिश्श्याला लागणार नाही. पूर्णपणे अपयशी ठरलेले लोकसभेचे सदस्य सांगलीचे, मला वाटत नाही त्यांचा पक्ष सुद्धा त्यांना पुन्हा जनतेच्या पुढे पाठवण्याचं धाडस करेल. आणि म्हणून त्यांचा पूर्ण आता विचार, लक्ष हे विधानसभेच्या दृष्टीतनं आहेत. फक्त मी अजूनही आहे, मी खूप काम करतो, कारण म्हणण्यासाठी काय काय धडपड करत असतात. 10 वर्षात दिसले नाहीत, आता निवडणूक आल्यामुळे रोज.